महाराष्ट्रातील आदिवासींना एकत्र करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. दोन बैठका झाल्या आहेत. आठ दहा दिवसात तिसरी बैठक होईल. अमरावतीपासून कोल्हापूर, विदर्भ ते कोकण या परिसरातील आदिवासी सगळे एकत्र येऊन आम्ही एकत्र राहून निवडणूक लढवणार अशी घोषणा करणार आहेत. मागच्या वेळी काय मागायला पाहिजे हा तोडगा आम्ही त्यांच्यापुढे मांडला होता, पण एस सी एस टी कामगारांना तो तोडगा मान्य नाही. उद्धव ठाकरे यांच्या कालावधी शिवशाही बसेस चालवल्या, त्यावेळी डिझेल छप्पन्न रुपये, त्याच्यावर झाले तर एस टी महामंडळ भरेल असा करारनामा झाला. मी त्याविरोधात तुम्ही आवाज उठवा. आज डिझेल नव्वद रुपये, मालक छप्पन्न भरतं, उरलेले एस टी महामंडळ त्याचे बजेट सांगा. एस टी महामंडळात चाललेला भ्रष्टाचार हे बाहेर काढत नसतील, त्यामुळे त्यांच्याच नोकऱ्यांवर गदा येणार आहे. आजही माझी त्यांना ऑफर आहे, आम्ही सांगितलेलं चूक असेल तर चूक आहे म्हणा, मात्र बरोबर असेल तर आंदोलनातून तुम्ही आरोप करा. हे तुम्ही करत आहे की नाही ते, हे ॲग्रीमेंट शिवशाही मालकाबरोबर आहे किंवा नाही ते सांगा.
काय करते का पटकन पाहिजे का?
सर, तुम्ही आंदोलनाला भेट दिली आहे, काय सांगाल?
साहेब, ठिय्या आंदोलन सुरू आहे. अरे माईक लाव ना, फरक
महाराष्ट्रामधल्या आदिवासींना एकत्र करण्याची प्रक्रिया ही सुरुवात झालेली आहे. दोन बैठका झालेल्या आहेत, तिसरी बैठक लवकरच होणार आहे. आठ दहा दिवसामध्ये बैठक होईल आणि विदर्भापासून ते कोकण आणि अमरावतीपासून ते कोल्हापूर या परिसरातला असणारा जो आदिवासी आहे हा सगळा आदिवासी एकत्र येऊन आम्ही एकत्र ह्यापुढे राहणार आणि निवडणुका लढवणार असं तो घोषणा करणार आहे. वंचित बहुजन आघाडी बरोबर तो निवडणुका लढवणार आहे. त्याच्यामुळे असणारं जे आदिवासींचं डिवाइड करून जे राजकारण चाललं होतं ते ह्यावेळेस होणार नाही. टीपी एरिया आणि ओटीपी एरिया हे इथले सगळे आदिवासी एकत्र येऊन आता इलेक्शन लढणार आहेत आणि सामाजिक लढाही उभा करणार आहेत असा त्यांचा मानस आहे. आणि त्या माणसात आणि ते मानस उभं करण्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा फार मोठा वाटा आहे एवढं मी त्या ठिकाणी नमूद करतो.
बाळासाहेब, एस टी कामगार देखील आंदोलन सुरू आहे, दुसरा दिवस आहे, अनेक प्रवाशांचे हाल होत आहे. काही विद्यार्थ्यांचे आज आरोग्य विभागाची परीक्षा आहे, त्यांना परीक्षेला जाता आलं नाही, तर काहींना वेळेवरती ऑफिसला देखील जाता आलं नाही.
असे या मागच्या वेळेस ज्यांना झालं होतं त्यावेळेस त्यांच्या पुढे आम्ही तोडगा मांडला होता की काय तुम्ही मागितलं पाहिजे, पण एस टी कामगारांना तो तोडगाच मान्य नाही.
शिवशाही ह्या ज्या बसेस होत्या, मी त्यांना असं म्हटलं होतं हिंमत दाखवा की शिवशाही ह्या ज्या बसेस उद्धव ठाकरेच्या कालावधीमध्ये चालविण्यासाठी गेल्या होत्या, त्यावेळेस डिझेल जे आहे हे छप्पन रुपये आणि त्याच्या वरती झालं तर एस टी महामंडळ भरेल असा जो करारनामा झाला, मी म्हटलं त्याच्या विरोधात तुम्ही असा आवाज उठवा. म्हणजे आज ज्या शिवशाही बसेस आहेत, डिझेल आहे नव्वद रुपये, मालक फक्त छप्पन भरतो, उरलेलं एस टी महामंडळ भर-, भरते, त्याचं बजेट किती आहे ते सांगा ना. आणि तिकीट जो आहे तो पूर्ण दर त्या मालकाला भेटतोय. कामगार आपल्या अधिकारासाठी एस टी महामंडळामध्ये चाललेलं करप्शन हे जर बाहेर काढत नसतील तर त्यांच्याच नोकऱ्यांवरती असताना गदा येणार आहे. आजही माझी त्यांना ऑफर आहे की आम्ही सांगितलेलं चूक असेल तर म्हणा चूक आहे, आम्ही सांगितलेलं बरोबर असेल तर आंदोलन करताय, तुम्ही आरोप करा की हे तुम्ही करताय की न करताय, हा तुमचा एग्रीमेंट शिवशाही बसच्या मालकाबरोबर आहे की नाही आहे हे सांगा ना.
बाळासाहेब, आज मुख्यमंत्र्यांसोबत बैठक होणार आहे आंदोलनकर्त्यांची, मुख्यमंत्र्यांना काही सांगणार आहे आपण?
मुख्यमंत्र्यांना आपण काय सांगणार आहोत? कामगार नेते सांगण्यात सक्षम आहेत ते सांगतील तर. Thank you.
Ambedkar चळवळीतील एक बडे नेते आहे ॲडव्होकेट जे वखरे आहे, ते कुठेतरी शरद पवारांसोबत जात आहेत, तुतारी फुंकण्याच्या तयारीत आहे.
कोण?
वखरे वखरे.
मी पहिल्यांदाच नाव ऐकतो बाबा. Thank you very much.
Balasaheb, जनगणने जनगणने संदर्भात संघाने आपलं मत मांडले, याचा रा- जनगणना व्हावी पण राजकारण होऊ नये असं बोललेलं आहे.
मी असं म्हणेन की आर एस एस सारखं खोटारडं संघटन दुसरं कुठलंच नाहीये, बीजेपी सारखं. त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट दिलेलं आहे की आम्ही जात गणना करू शकत नाही, करणार नाही आणि होणारही नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि आता जसं झारखंड, हरियाणा आणि महाराष्ट्राच्या निवडणुका आल्या तसं आता ओबीसीना भुलवण्यासाठी आम्ही जात गणना करण्यासाठी तयार आहोत, ते राजकारणासाठी वापरू नका, अमुक याच्यासाठी वापरू नका, हा जो पालुपत लावलेला आहे त्या खोटारड्या संघटनेने अजिबात बोलू नये. मोहन भागवत यांना असं आवाहन करतोय की तुम्ही ते तुमच्या पक्षाने दिलेलं ॲफिडेव्हिट हे मागे घेतलंय का हे पहिल्यांदा खुलासा करा.